नमस्कार, मी स्नेहल. पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. मुंबईतल्या घाटकोपरची घटना ताजी असतानाच पिंपरी चिंचवडमधून अशीच एक घटना समोर आली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील काही भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे मोशी येथे लोखंडी होर्डिंग कोसळल्याची घटना घडली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. रस्त्याच्या कडेला असलेले लोखंडी होर्डिंग सुदैवानं रस्त्यावर पडले नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. होर्डिंगखाली पार्क केलेल्या दुचाकी आणि टेम्पोचं मोठं नुकसान झालंय. अद्याप हे होर्डिंग अधिकृत आहे की अनधिकृत हे समजू शकले नाही. काही दिवसांपूर्वीच मुंबईतील घाटकोपर येथे होर्डिंग कोसळून 16 जणांचा मृत्यू झालाय. या घटनेनंतर अवघ्या होर्डिंगचा विषय समोर आला आहे. पिंपरी चिंचवड शहरातही अनधिकृत होर्डिंगचे ऑडिट करण्याचे काम सुरू आहे. अशातच आता ही दुसरी घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.